नमस्कार मित्रांनो, तुमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो बघा, आज आपण बघणार आहोत की दोन प्लॉटमधील फरक बघणार आहोत. पात्याचं प्रमाण कोणत्या प्लॉटमध्ये कशा प्रकारचं आहे आणि कोणत्या प्लॉटमध्ये कशा प्रकारचं आहे आणि ज्या प्लॉटमध्ये पात्याचं जास्त प्रमाण आहे त्याच्यासाठी काय केलेलं आहे, कोणतं खत वापरलेलं आहे, कोणतं औषध वापरलेलं आहे ते बघूया. आणि ज्या प्लॉटमध्ये पाते धारणा क्षमता थोडी कमी आहेत तर त्याच्यासाठी कोणतं खत वापरलं होतं, कोणतं औषध वापरलं होतं ते बघूया. हा व्हिडिओ निश्चित पूर्ण बघा मित्रांनो, तुम्हाला काहीतरी कुठेतरी थोडा तरी फायदा हा व्हिडिओ देऊन जाईल. तर चला, तुमचा जास्त वेळ नाही घेता आपण सरळ व्हिडिओला सुरुवात करूया आणि बघूया की पाते धारणा क्षमता कशामुळे वाढते, त्याच्यासाठी काय करावं लागतं. तर बघा मित्रांनो, आता ह्या प्लॉटमध्ये कोणतंही झाड घेतलं तर त्याचं प्रमाण सारखंच आहे पाते धरण्याचं. तर आता मी तुम्हाला एका झाडाचे दावणार आहोत की पात्याचं प्रमाण एका फांदीला किती आहे. तर बघा, ह्या झाडाची आपण एक फांदी घेतली. हे बघा मित्रांनो, तुम्हाला दिसतच असेल, उन्हामुळे थोडी क्लिअरिटी घसरते मित्रांनो. बघा, इथे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 आणि 17. तर एकूण एका फांदीला किती आहेत पाते? 17 पाते आहेत. तर आपण तुम्ही माणसाने एकच फांदी धावली, दुसरी फांदी धावतो. तर बघा, ही फांदी बघा. आता मी मुद्दामून याची पानांची कट केलेली आहेत मित्रांनो, कारण की तुम्हाला पातं दिसावं यासाठी. तुम्ही माणसाने याच्यावरती काही अटॅक वगैरे आला का काय बघा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. मित्रांनो, असं नाही की समजा आता याला 12 आहेत आणि याला 17 आहे, ते पूर्ण 17 लागेल आणि हे पूर्ण 12 लागेल म्हणून. याच्यातले काही 2-4 याच्यातले गळू शकतात, याच्यातले गळू शकतात. पूर्ण तर कोणत्याच फांदीचे पातं लागत नसतं, तुम्हाला माहिती आहे. पाऊस जर सुरू असला तर त्याचं पावडर धुवून गेलं तर ते गळून जातं आहे, किंवा थोड्याफार प्रमाणात पातेगळ आपण कोणतंही औषध मारलं, कोणतीही फवारणी केली तर थोड्याफार प्रमाणात ते होतच असतं, त्याच्यात काही वादच नाही. तर आता तुम्हाला मी दोन फांद्या लावल्या, परत मी तुम्हाला आता तिसरी फांदी लावतो मित्रांनो. हे बघा, आता तिसऱ्या फांदीकडे आलो आहे पुन्हा. एक पात, आता हे बोंड लागलेले आहेत, पण आपण त्याला पात्यातच धरूया की एका फांदीला किती पूर्ण पात्या असतात म्हणून. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. तर किती आहेत? 10. इथे 17 भरले, तिथे 10 भरलेत, इथे 10 भरलेत. आता परत एकीची बघूया. बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13. तरी या फांदीला किती भरले मित्रांनो? हिला भरले 13, हिला भरले 10, तिला भरले 10 आणि हिला भरले 17. तर तुम्हाला मी एकूण 4 फांद्या दावल्या. असं नाही की एकच गळ फांदी होती म्हणून ती मोठी तिलाच लागलेली आहे, तसं नाही. तर आता मित्रांनो बघा, मी तुम्हाला या प्लॉटबद्दल सांगतो, याच्यामध्ये कोणत्या खताचा वापर केलेला आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये कालाकीट हे खत असतं ना आपलं, तर त्याचा वापर केलेला आहे. तर कालाकीट खतामध्ये काय असतं की पिकाला जे 16 प्रकारचे अन्नद्रव्य लागतात तर ते पूर्ण अन्नद्रव्य त्याच्यामध्ये भेटतात. मुख्य अन्नद्रव्य तर आपण समजा जे युरिया वगैरे DAP हे ते सर्व खत देतो तर त्याच्यामध्ये भेटतातच, पण जे सूक्ष्म अन्नद्रव्य असतं बोरॉन वगैरे हे ते असतं, तर फॉस्फरस म्हणावं, तर ते मुख्य सूक्ष्म अन्नद्रव्य इतर खतातून भेटत नाही, त्यासाठी कालाकीटच द्यावं लागतं. कालाकीट या खतामुळे पिकाला पूर्ण 16 प्रकारची अन्नद्रव्य भेटत असतात आणि ते 16 प्रकारची अन्नद्रव्य भेटली तर पात धारण क्षमता म्हणा, आता बोंड मोठं होण्याची क्षमता म्हणा, झाडाची पूर्ण परिपक्व क्षमता एकदम वाढून जाते. आता मित्रांनो, मी तुम्हाला हा प्लॉट तर दावला आहे, याच्यामध्ये कोणतंही झाड बघा तुम्ही, अशी एकही फांदी नाही की तिला एका फांदीला 10 पात्याच्या आत एका फांदीला 10 पात्याच्या कमी पाते असेल म्हणून 10च्या पुढेच आहे, कोणतीला 11, कोणतीला 12, कोणतीला 13, कोणतीला 14, 15 अशा प्रमाणात पाते आहेत. तुम्ही पातं बघू शकता. हे बघा, आता हे एक फांदी लावतो मी तुम्हाला, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15. तर बघा 15 आहेत. याच्यातले 5 जर आपण धरले की 5 पाते गळून जाणार आहेत, पावसामुळे म्हणा किंवा ते फुलाचं पावडर धुवून गेलं म्हणा, कशा तरी कारणामुळे म्हणा 5 गळाले, 10 तर पकडणार आहे तिला. तुम्ही कोणतीही फांदी पकडा मित्रांनो या प्लॉटमधील, तिला तुम्हाला 10च्या वरतीच पाते दिसणार आहेत. आता मी तुम्हाला एक दुसरा प्लॉट दावतोय, त्याच्यामध्ये बघा पात्याचं प्रमाण कसं आहे काय आहे. त्या शेतामध्ये त्या प्लॉटमध्ये आपण कालाकीट खताचा वापर केलेला नाहीत, त्याच्यामुळे फरक बघा काय आहे. तर तुम्ही यावर्षी नसनसुद्धा टाकले मित्रांनो, तर पुढच्या वर्षी 1-2 वेळा कालाकीट खताचा वापर करून बघा. मार्केटमध्ये 2200 रुपयापासून तर 2700-2800 रुपयापर्यंत चांगल्या क्वालिटीची कालाकीट खताची बॅग भेटती. त्याचं मुख्य कारण म्हणजे 16 प्रकारचे सर्व जे घटक असतात ते पिकाला भेटत असतात. असंच नाही की कालाकीट खत फक्त कपाशी या पिकासाठी चालतं, ते प्रत्येक पिकासाठी चालतं. त्याच्यामुळे तुम्ही अजून आता शेवटची खताची पाळी दिलेली नसेल तर आवर्जून तुम्ही एकरी 1 किंवा 1.5 बॅग टाकून बघा. तुम्हाला एका शेतात तरी किमान टाकून बघा, तुम्हाला फरक बघा कसा जाणवेल की बोंड धारणा क्षमता मोठी होईल, त्याच्या कापूस उत्पादन क्षमता थोडी मोठी होईल, पातं जास्त लागेल, एकदम झाडाची पूर्ण परिपक्व क्षमता एकदम बदलून जाईल. आणि एका शेतामध्ये वापरून बघा, दुसऱ्या शेतामध्ये वापरू नका आणि दोन शेताचा कापसाचा फरक बघा, थोडाफार तरी होईना तुम्हाला मित्रांनो 2, 3, 4 क्विंटलचा फरक 100% जाणवेल. तर मित्रांनो, आता तुम्ही ज्या प्लॉटमध्ये कालाकीट खत हे टाकलेलं होतं त्याचा वापर केलेला आहे दोनदा, तर हा प्लॉट बघितला आहे. आता तुम्हाला मी दुसरा प्लॉट दावतो की ज्याच्यामध्ये कालाकीट खताचा वापर केलेला नाहीत, अन्य म्हणा ते युरिया आपला DAP वगैरे 10-26 हे खतं जे आपण वापरतो, फॉस्फेट वगैरे, तर ते खते त्यात टाकलेली आहेत. तर चला, मी तुमचा जास्त वेळ नाही घेता तो सुद्धा प्लॉट लगेच धावतो. तर मित्रांनो, ज्या प्लॉटमध्ये आपण कालाकीटचा वापर केलेला होता तो प्लॉट आपण बघितला आहे आणि आता ज्या प्लॉटमध्ये आपण कालाकीटचा वापर केलेला नाही तो प्लॉट बघूया, त्याची पातधारण क्षमता बघूया कशा प्रमाणात आहे. तर मी तुम्हाला दाखवतो. त्या प्लॉटमध्ये बघितलं तुम्ही मित्रांनो, प्रत्येक फांदीला 10 पात्याच्या वरतीच पातं होतं, एका फांदीला तर 17 पाते भरले होते. तर बघा, आता ही फांदी घेऊ आपण, मोठी फांदी घेऊ या झाडाची. समजा तुम्ही म्हणसाल वरती छोटी फांदी घेतली, हे बघा ही फांदी तुम्हाला दिसत असेल किती आहेत, 1 2 3 4, 4 पाते भरले या फांदीला. आता दुसरी बघूया आपण, ही बघितली, ही खालची घेऊया थोडी. आता तुम्हाला व्यवस्थित दिसत नसेल पण मी तुम्हाला खरं सांगतो, 1 2 3 4, 4 आहेत. दुसरे झाड बघूया आता पहा. आता त्या झाडाची आपण जशी शेवट खालची फांदी बघितली होती तिला 17 पातं भरलं होतं. आता ह्या झाडाची शेवट खालची फांदी आपण बघणार आहोत या प्लॉटमधील. तर हिचं पातं बघा किती आहेत, 1 2 3 4 5 भरले. या प्लॉटमध्ये अशी एकही फांदी दिसली नाही. आपण आतापर्यंत 5-6 फांद्या बघितल्या की त्या फांदीला 5 पात्याच्या वरती पाता असेल म्हणून, आणि त्या प्लॉटमध्ये आपण कोणतीही फांदी बघितली तर 10 पात्याच्या वरती पातं होतं. तर कारण हेच आहे की ह्या प्लॉटला कालाकीट या खताचा वापर केलेला नव्हता आणि त्या प्लॉटला आपण कालाकीट खताचा वापर केलेला आहे दोनदा, त्याच्यामुळं त्याची पातधारण क्षमता वाढली. 16 प्रकारचे जे अन्न सूक्ष्म अन्नद्रव्य असतात ते पूर्णपणे त्या प्लॉटला भेटलेलं आहेत, त्याच्यामुळे त्याचं एकदम जोम भारी आहे त्या प्लॉटचा. तर आता बघा या प्लॉटची क्वालिटी भारी आहे मित्रांनो त्या प्लॉटपेक्षा, कारण की याला अजून माल लागलेलाच नाही आहे, त्याच्यामुळे याची क्वालिटी भारी आहे आणि क्वालिटी सोडलेली नाही, तर याला पाता लागू शकतं. पण त्या प्लॉटला जसं एका फांदीला 10 पातं होतं, 17 पाते होते, त्या प्रमाणात याला पातं लागणार नाहीत. आता आपण ज्या मोठ्या फांदीला बघितलं 5 पाते होते, तिला अजून लागून लागून किती लागतील, 3 लागतील, 4 लागतील, 10च्या आत पात राहील. आणि त्या फांदीला आपण त्या प्लॉटमध्ये ज्या फांदीला आपण 10 बघितले आणखीन त्याला 3-4 तरी वाढणार आहेत, म्हणजे 10-15 पात्यापर्यंत पातं एका एका फांदीला लागणार आहेत. आणि या प्लॉटमधील पात्याच्या एका फांदीच्या फरकात आणि त्या फरकात 4-5 पात्याचा फरक 100% असणार आहेत. त्याच्यामुळे ह्या प्लॉटमधील कापसाचं उत्पन्न आणि त्या प्लॉटमधील कापसाचं उत्पन्न याच्यामध्ये तुम्हीच सांगा आता थोडाफार का होईना फरक असणार की नसणार, की फक्त कशामुळं, कालाकीट खतामुळं. त्याच्यामुळे तुम्ही कालाकीट खताचा वापर केलेला नसेल अजूनसुद्धा तर यावर्षी किमान नाही म्हणा तर एका तरी बॅगचा वापर करून बघा एका प्लॉटमध्ये आणि बघा फरक त्या प्लॉटचा आणि दुसऱ्या प्लॉटचा काय आहे. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती पहिल्याच वेळा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघण्यास मिळतील. धन्यवाद मित्रांनो.